एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा. दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगतो, आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. अजिबात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही. तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जाग्यावर उभा राहा, जाग्यावर बसा, कारण इकडून आता यांना फोन यायलेत, यांना फोन यायला लागले तर ते माझ्या कानात सांगतात की रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहे. म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, हे काय झालं आपल्याला पाहिजे होते तिकडं आपले ते आपली आंतरराष्ट्रीय लेवलचे मराठीचे देशातले सगळ्यात मोठी सभा जाते तिथं, पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं. ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो. तुम्ही म्हणता आता इथं भिताडावर पत्र्यावर सगळ्या दुनियात गावात लोक बसानात, मग इथं का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक. मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा, आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा, म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे, बसायला उठायला त्रास होणार आहे, जागा मिळणार नाही, म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहित नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे की गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटचे म्हणल्यावर, कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये, तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली, म्हणून तुम्हाला बसायला जागा नाही मिळणार, तुम्हाला थोडा त्रास होईल, त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमची संदेश. विषय शेवटी हक्काचा आहे, आपल्या लढाईचा आहे. मायबाप मराठ्यांना संघर्ष कोणी करायला तयार नाही, जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख नोंदी पडल्या, चार कोटी मराठी आरक्षणात गेले, चार कोटी. हा म्हणा बस पापड तरी तिकडे उड्या कवर बा, नुसतं का नाही आमच्या पुढे बस सभा घे, नाकावरचा चष्मा वर सरक्यो खाली सरक्यो, काही उपयोग नाही झाला. नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा. इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे भाऊ. आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला ठोकल्याला खुटा आणखी उपटा नाही आणला. आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश, गावागावातून तयारी करायची. पहिला मुद्दा, आपल्याला रणभूमीत उतरायचं, मैदान गाजवायचं, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. दोन, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची.